नमस्कार, मी ओम कदम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. एक अजून नवा दिवस, एक अजून नवा विषय आणि आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत ज्या विषयामुळे मला अत्यंत दुःख होतं, ज्या विषयामुळे मला खूप वेदना होतात, ज्या विषयामुळे माझं मन हेलावून जातं. तो विषय म्हणजे आज सोशल मीडियाचा गैरवापर करून काही समाजकंटक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, समाजामध्ये भिंती बांधण्याचा प्रयत्न करत आहेत. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर सोशल मीडिया हा आजकालच्या मुलांसाठी अत्यंत उपयुक्त प्लॅटफॉर्म आहे. त्याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग केला जाऊ शकतो, पण त्याचा गैरवापर करून काही समाजकंटक हे विष पेरण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 4 महिन्यापूर्वी मी माझ्या गावी आलेलो आहे. मी 4 महिन्यांपासून निरीक्षण करतोय, तर माझ्या अशा लक्षात आलं की माझ्या आजोबांचे, माझ्या काकांचे, हेच नाही तर माझ्या वडिलांचेही देखील मित्र हे विविध समाजाचे आहेत, वेगवेगळ्या समाजाचे आहेत. तरीही ते एवढ्या छोट्याशा गावात अत्यंत गुण्या गोविंदाने हसत खेळत आनंदाने नांदत आहेत. तर माझ्या मनात असं आलं की जर एवढ्या छोट्याशा गावातली लोक एवढ्या आनंदाने गुण्या गोविंदाने हसत खेळत नांदत असतील, तर तुम्ही एवढे शिकलेले सवरलेले लोक अशा प्रकारचं कृत्य का करता? तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो. हिंदीतले महान लेखक कवी असं म्हणतात की एकदा सोनं आणि लोखंड एकमेकांशी चर्चा करत होते. लोहा और सोना एक साथ बातचीत कर रहे थे. सोने ने लोहे से पूछा कि तुझे बनाने के वक्त तुझे भी पीटा जाता है, ठोका जाता है, मुझे भी पीटा जाता है, ठोका जाता है, पर मुझे पीटने के वक्त, मुझे ठोकने के वक्त मैं जरा भी चिल्लाता नहीं, मैं चीखता नहीं, मैं शांत बैठा रहता हूँ. फिर तुझे पीटने के वक्त, तुझे ठोकने के वक्त तू इतना चीखता है, चिल्लाता है, क्यों? तर त्यावेळी सोन्याने लोखंडाने जे उत्तर दिलं ते अत्यंत शांत प्रकारे उत्तर दिलं. तो म्हणाला, तुझे जिस चीज से पीटा जाता है, जिस हथौड़े से पीटा जाता है, वह हथौड़ी लोहे की होती है, जो तेरी कुछ नहीं लगती, कोई नहीं लगती. पर जिस हथौड़ी से मुझे पीटा जाता है वो भी लोहे की ही होती है और मैं भी लोहे का ही होता हूँ. तब समझ में आता है, जब लोहा लोहे को पीटता है, अपना ही अपने को पीटता है, तो वो जर दर्द होता है, वो समझ में आता है. अशीच प्रकारे मला दुःख होतं, अशाच प्रकारे मला दुःख होतं जेव्हा तुम्ही अशा प्रकारचं कृत्य करता. अरे, शिवछत्रपतींच्या स्वराज्यातले मावळे आपण, शिवछत्रपतींच्या स्वराज्यातली माणसं आपण आणि आपण अशा प्रकारचं कृत्य करतो. शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं ते अशा कारणासाठी, अशा प्रकारे आपण असं वागावं या कारणासाठी नाही. शिवछत्रपतींच्या सैन्यात, दरबारात अनेक समाजाची लोक होती, विविध समाजाची लोक होती, तरीही त्यांचं स्वराज्य हे सुरळीत चाललं होतं, शांततेत चाललं होतं. तर मला प्रश्न येतो की आपण एवढे शिकलेले सवरलेले लोक अशा प्रकारचं कृत्य का करता? तर सोशल मीडियामधल्या मला माझ्या तमाम बांधवांना माझी विनंती आहे की अशा प्रकारचं कृत्य कृपया करू नका, हे विष पेरून ठेवू नका. माझं म्हणणं आहे की आपल्या लाईफच्या डिक्शनरीमधून, आपल्या जीवनातल्या डिक्शनरीमधून जाती, धर्म, समाज या प्रकारचे सर्व शब्द आपण काढून टाकावेत आणि एकच शब्द ठेवावा, आम्ही भारतीय, आम्ही भारतीय आणि आम्ही भारतीय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.